नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. उमरखेड तालुक्यातील चातारी ग्रामपंचायत कार्यालय इथं विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी चातारी ग्रामपंचायत कार्यालय इथं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच रंजनाताई संतोष माने यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार करून विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी सरपंच, उपसरपंच तसेच सर्व सदस्य गण व ग्रामस्थांनी भारतरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी सरपंच रंजनाताई माने यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच उपसरपंच अमोल विश्वनाथ माने, संतोष माने, सदाशिव माने, सदाशिव वाठोरे, रमेश माने, गजानन माने, माधव हिंगडे, अंकुश धात्रक तसेच ग्रामस्थ व महिला भगिनी उपस्थित होत्या.
आज दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालय चातारीच्या प्रांगणामध्ये आज डॉक्टर बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण सारे सर्वजण इथं जमलो आहोत. त्यानिमित्ताने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन
विठ्ठलराव माने, चातारीचा येथील नागरिक आणि शिक्षक. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यानिमित्तानं प्रथमतः महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो आणि सर्व सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो.